सेंट्रल रेल्वेचे महाप्रबंधक यांना पत्र देऊन पुलगाव येथे कोरोना काळापूर्वी हावडा मुंबई मेल व जबलपूर अमरावती रेल्वे यांचे थांबे पूर्ववत करण्याची मागणी पुलगाव टाइम्सचे संपादक अनुप भार्गव यांनी केलेली आहे. कोरोना काळाच्या आधी पुलगाव येथे हावडा मुंबई mail, Jabalpur Amravati express, Gondia Mumbai Vidarbha express, Nagpur Dadar express, Howrah Ahmedabad express, Chennai Ahmedabad express, Ajni Amravati intercity एक्सप्रेसचे व गोंदिया कोल्हापूर एक्सप्रेस आणि नागपूर पुणे एक्सप्रेसचे नियमित परिचालन व थांबे होते. परंतु कोरोना काळामध्ये या सर्व रेल्वे गाड्यांचे परिचालन रेल्वेने अचानक बंद करून कोविड स्पेशल रेल्वे सुरू केल्या होत्या. आता ज्यावेळी भारत सरकारने कोविडची गाईडलाईन शिथिल केलेली आहे, त्यामुळे रेल्वेने सुद्धा सर्व गाड्यांचे परिचालन पूर्ववत केलेले आहे. आता सर्व रेल्वे गाड्या पुलगाव स्थानकावरून जातात, मात्र हावडा मुंबई मेल, हावडा अहमदाबाद एक्सप्रेस, चेन्नई अहमदाबाद एक्सप्रेस ह्या गाड्या सुरू असून सुद्धा त्यांचा पुलगावला थांबा नाही. त्यामुळे रोज व्यवसाय करणारे व्यावसायिक, विद्यार्थी, रोजमजुरी करणाऱ्या लोकांना दैनंदिन प्रवास करणे कठीण झालेले आहे. पुलगाव येथे आशिया खंडातील सर्वात मोठा मिलिटरी कॅम्प आहे व येथे भांडार सुद्धा आहे. त्यामुळे अनेक भारतीय मिलिटरीचे अधिकारी व सैनिक रेल्वेने विविध ठिकाणी प्रवास करतात. या दृष्टिकोनातून व हे महत्त्व लक्षात घेता या गाड्यांचे थांबे देण्यात यावे असे निवेदनामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. अश्विन शाह, विदर्भ न्यूज, वर्धा.